70 वर्षात केलेले काम, 70 वर्षात उभे केलेल्या संस्था, 70 वर्षामध्ये हा देश घडवण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिराजी गांधी, राजीवजी गांधी आणि या मनमोहन सिंग यांनी जो देश उभा केला, तो विकण्याचं काम करण्याचं काम या नरेंद्र मोदी आणि हे अमित शाह करतायत. म्हणजे काय, दोन गुजराती विकतायत आणि दोन गुजराती खरेदी करतायत, अंबानी आणि अदानी. ना ये चाय वाला है, ना ये गाय वाला है, ना ये चाय वाला है, ना ये गाय वाला है, ये अदानी और अंबानी का साला है. 370 कलम हटवलं आम्ही काश्मीरमध्ये म्हणतायत. 370 कलम कोणासाठी हटवलं? सगळ्यात जास्त जमीन घेण्याचं काम कोणी केलं असेल तर अदानीने केलेलं आहे. आता महाराष्ट्रामध्ये मी सुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो. आपण याच्यातले सगळे 99% लोक जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये शिकले. हे केसकर सोजवळ माणूस, काय त्याचा चेहरा, त्याला बघितलं तर असं वाटतं की साक्षात राम आला काय, प्रभू रामचंद्रासारखा चेहरा करून टीव्हीवर बोलतो. आणि तो या महाराष्ट्रामधल्या जिल्हा परिषदच्या शाळा या अदानी आणि अंबानीला विकण्याचं काम करतोय. म्हणजे शाळा मोक्याच्या जागा आणि मोठ्या इमारती असलेल्या शाळा विकायच्या आणि गरिबांच्या पोराला शिक्षणाला देशोधडीला लावायचं. ज्याच्या सोयाबीनची किंमत 11,000वरून 3,000वर आली, ज्याच्या महागाईचा रेट मगाशी वक्त्याने सांगितलं की 340 रुपयाला मिळणारा गॅस तो जर आज 1000 रुपयाला मिळतो. इकडे महागाई वाढवायची, इकडे शेतीमालाचे भाव कमी करायचे. त्या शेतकऱ्याचा पोरगा दर महिन्याला दर वर्षाला 1,20,000 कुठून भरेल फीस? अंबानी आणि अदानी काय करणार? त्या शाळाला मस्त डेकोरेशन करणार, त्यांच्यामध्ये मस्त काचेचे ग्लास म्हणजे सगळ्या खिडक्या तावदाने लावणार आणि त्याची फीस दर महिन्याला 10,000 रुपये फीस करणार, म्हणजे 1,20,000 रुपये महिन्याला वर्षाला फीस घेणार. आणि शेतकऱ्याचं पोरग हे अडाणी राहणार आणि शेतामध्ये बांधावर पुन्हा काम करणार. अशा प्रकारचं दुर्दैव या महाराष्ट्राच्या नशिबाला, मराठी माणसाच्या नशिबाला आणण्याचं पाप हे शिंदे सरकार करत आहेत. ज्यांना हिंदुत्व आठवलं, अब्दुल सत्तार कशासाठी गेले? अब्दुल सत्तारचं कुठलं हिंदुत्व खतरे में आलं होतं? हे अब्दुल सत्तार अल्पसंख्याक मंत्री, कब्रस्तान स्मशानभूमीला माणूस लाजतो तरी थोडा तरी नैतिकता असेल मनामध्ये, त्याच्यात जर लाज असेल तर तो माणूस स्मशानभूमीला फुकट निधी देतो. 15% कमिशन घेणारे सरकार, 10% कमिशन घेणारे सरकार, हे कमिशन घेणारे सरकार, हे कमिशन घेणारे आमदार, हे सत्तेतून 20 तारखेला पाय उतार झाले पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आपण तुम्हाला सांगतो की जर आपल्यामध्ये स्वाभिमान जरा जरी असला तर आपण 20 तारखेच्या 20 तारखेला हे मशाल चिन्ह आहे, की उषःकाल होता होता काळ रात्र झाली, उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. 19 तारखेला रात्री त्या मनामनामध्ये, ध्यानाध्यानामध्ये आणि आपल्या स्वाभिमानामध्ये मशाल पेटवून 20 तारखेला मतदानाला जायचं आहे. सर, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना पाठिंबा दिला. झाल्यानंतर लॉकडाऊन सुरू झालं आणि लॉकडाऊन सुरू झाल्यानंतर की या ठिकाणी म्हणजे प्रेताचे खच खच पडत होते. माणसांना सावरण्याचं काम, धीर देण्याचं काम आणि माणसांना उभे करण्याचं काम कोणी केलं असेल तर महाविकास आघाडी सरकारने केलेलं आहे. जे योगी सांगतायत, बटेंगे तो कटेंगे, हिंदू मुसलमानामध्ये भांडणं लावायचं काम, या देशामध्ये दंगल व्हावी अशी मनसुबा यांच्या मनामध्ये होता. परंतु मी तुम्हाला खऱ्या अर्थानं तुम्हाला शाबासकी देतो, तुमचं अभिनंदन करतो की खास करून जे अल्पसंख्याक समाजाचं अभिनंदन करतो की विधानसभा निवडणुका होईपर्यंत जो संयम दाखवला, यांना एकदा सत्तेतून घालवल्याशिवाय आपण श्वास घेणार नाही अशा प्रकारचं करून आपण जे काही हे बोलतायत ते निपुणपणे सहन करतोय, जे कृती करतायत ते आपण सहन करतोय. आणि ते सहन कुठपर्यंत करायचं आहे? 20 तारखेपर्यंत करायचं आहे. आणि आपला राग त्या मशीनमध्ये दाखवायचा आहे की मशालीचं बटन दाबून त्या ठिकाणी आता हद्दपार करण्याचं काम करायचं आहे. काय चाललंय त्या उत्तर प्रदेशमध्ये? गंगेमध्ये, गंगा नदीमध्ये प्रेताचे खच खच वाहिले गेले. महाराष्ट्रामध्ये एकही प्रेत बिना अंत्यविधी करता राहिला नाही. मग ते मुसलमानाचं असेल, मग तो हिंदूच असेल, कुठल्याही धर्माचा प्रेत असेल, त्याची सन्मानाने वागणूक म्हणजे विल्हेवाट लावण्याचं काम हे समाजाने केलं आणि सरकारने केलेलं आहे. हे आपण विसरून चालणार आहेत का? आपला संकट समयी जो धावून आला, ज्यांनी मदत केली, ज्यांनी पाण्याचा एक घोट जरी पाजला तरी आपण त्याचे उपकार ठेवणारी साधू संतांची भूमी आहे. आणि म्हणून की सब ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहित असताना सगळ्याच्या शेवटी पसायदान लिहिलं. आता विश्वात्मके देगे देवे, येणे वाग्याती तोषावे, तोषुनी मज द्यावे पसायदान हे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व सधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. त्या पसायदानामध्ये असं सांगितलं नाही की फक्त हिंदूंना मिळो, मुसलमानाला मिळू नये, परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदी सारखा पंतप्रधान या जगाच्या पाठीवर लबाड आणि ढोंगी कोणी नाही. त्यांनी काय म्हणून मतं मागितली की तुम हिंदू भाइयों, तुम्हारे पास अगर दो भैंस है तो एक छिना के एक छीन लेंगे और दूसरी भैंस मुसलमान को देंगे. काय प्रकार आहे मतं मागण्याचा? एवढा थिल्लरपणा.
तुमचा मंगळसूत्र हिसकावून घेतील आणि तुम तुम मुस्लिमांना देतील. एवढ्या नीच दर्जाचा प्रचार करण्याचा जो घाट घातलेला आहे, याच्यापासून आपण लोकसभेमध्ये आपण जसं डोळ्यात तेल घालून आपण हे सगळ्या निमूटपणे सहन केलं आणि असा हवाला दिला की नीट लाडक्या बहिणीवर आले. त्यांना लाडकी बहीण एकनाथ शिंदेजींनी शपथ घेतल्यानंतर नाही आठवली, लोकसभेच्या अगोदर नाही आठवली, आत्ता लाडकी बहीण आठवली आणि लाडक्या बहिणीला 150 रुपये देण्याचं काम केलं.